आज आपला देश स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षात पदार्पण करत आहे. त्यामुळे सर्वत्र आनंदाला उधाण आले आहे आणि ते स्वाभाविक आहे. लाल किल्ल्यापासून ते खेडोपाडी देशभक्तीचा महापूर नेहमीप्रमाणे ओसंडून वाहत आहे. देश आझादीसाठी ज्या क्रांतीवीरांनी आपल्या प्राणांची आहुती दिली अशांना मानवंदना अर्पण करण्यासाठी सिन्नर तालुका काँग्रेस पक्षाच्या वतीने तालुकाध्यक्ष विनायक सांगळे यांच्या नेतृत्वाखाली आझादी के पचहत्तर साल जरा याद करो कुर्बानी असा नारा देत शहरातून भव्य अशी रॅली काढून हुतात्म्यांना आदरांजली अर्पण करण्यात आली. आपल्या देशाची संस्कृती खूप प्राचीन आहे. आपल्या देशाच्या स्वातंत्र्याचा मोठा इतिहास आपल्या पुढे उभा आहे. सुमारे दीडशे वर्षाचे पारतंत्र्य आणि त्यातून मुक्ततेसाठीचा व्यापक संघर्ष आपण सगळेजण जाणून आहोत. भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहे, ही सर्वव्यापी प्रतिज्ञा आणि संविधानावर आपली कमालीची निष्ठा आहे. सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य असल्याचा आपल्याला अभिमान आहे. देश स्वातंत्र्यात असंख्य हुतात्म्यांनी आपल्या प्राणांची आहुती देऊन आपला भारत देश स्वातंत्र्य केला. त्यांचे स्मरण करावे या उद्देशाने सिन्नर तालुका काँग्रेस पक्षाच्या वतीने तालुकाध्यक्ष विनायक सांगळे यांच्या नेतृत्वाखाली बुधवार दिनांक दहा ऑगस्ट रोजी सिन्नर शहरातून आझादी के पचहत्तर सालच्या अंतर्गत जरा याद करो कुर्बानी असा नारा देत शहरातून भव्य अशा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवरायांना मानवंदना करत ही रॅली हुतात्मा स्मारक येथे नेऊन क्रांतिकारांना मानवंदना देण्यात आली. या प्रसंगी जमीर कादरी, शेख जाकीर, आसिम सय्यद, गोरक्षनाथ पडवळ, मुजाहिद पटेल, रशीद शेख, ज्ञानेश्वर पवार, सागर जाधव, उदय जाधव, हेमंत क्षीरसागर, राजेंद्र शिनोरे, ज्ञानेश्वर लोखंडे, बाळासाहेब गोरडे, रमेश जाधव, बाळासाहेब गुंजाळ, भीमसेन साळवे, जाकीर शेख, योगिता मोरे, नंदा पडवळ, वामनराव उकाडे, शिवराम शिंदे, तेजस आव्हाड, विजय वारुंगसे, विशाल परदेशी, दिनकर पाटोळे, आकाश भगत, मुन्ना शेख, नंदू साळवे, अनिल बिडगर आदींसह काँग्रेस पक्षातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी रोहन भावसार.
आज आपल्या अखिल भारतीय काँग्रेस कमिटी माननीय सोनियाजी गांधी, त्याचप्रमाणे राहुलजी गांधी यांच्या सूचनेनुसार, त्याचप्रमाणे काँग्रेस जनांच्या काँग्रेस पक्षाच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यापासून तर मोठ्या नेत्यांपर्यंत यांनी आपल्याला प्रत्येक काँग्रेस कमिटीमध्ये सूचना दिलेल्या आहे की आपण ह्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देऊन पंच्याहत्तर वर्ष पूर्ण केलेले आहेत. म्हणजे हा अमृत महोत्सवी वर्ष या वर्षी आपण साजरं केलं पाहिजे. त्यामुळे आपल्या सिन्नर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने आज सांगळे कॉम्प्लेक्स सिन्नर तालुका काँग्रेस कमिटीच्या कार्यालयापासनं तर संपूर्ण शहरामधून तर आपल्या हुतात्मा स्मारकापर्यंत असं भव्य असं रॅलीचं आज या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. या रॅलीचं आयोजन करणं प्रामुख्याने उद्देश असा आहे की नुसता देश स्वातंत्र्य पंच्याहत्तर वर्ष होऊन झालेले नसेल तर हे स्वातंत्र्य मिळवण्याकरता ज्या ज्या हुतात्म्यांनी ज्या ठिकाणी त्यांच्या प्राणाची आहुती दिली, त्याचप्रमाणे त्याचमध्ये समजा माननीय महात्मा गांधीजी असतील, पंडित जवाहरलाल नेहरू असतील, मौलाना आझाद असतील, सुभाषचंद्रजी बोस, भगतसिंग असे असंख्य नेतृत्वगुण, त्याचप्रमाणे त्या लढ्यामध्ये वीरमरण आलेले सगळे आपल्या स्वातंत्र्य सैनिक यांनाही या ठिकाणी अभिवादन. आणि त्याचप्रमाणे नवीन येणाऱ्या पिढीमध्ये ही एक जनजागृती निश्चितपणे झालेली पाहिजे की स्वातंत्र्य मिळवणं ही एवढी सोपी गोष्ट नव्हती. दीडशे वर्ष इंग्रजांच्या का कचाटीतून देश मुक्त करणं ही साधी गोष्ट नव्हती. तर या आज आपण आझाद गौरव पदयात्रा या निमित्ताने काँग्रेस कमिटीच्या वतीने या ठिकाणी पदयात्रा काढलेली आहे. तर या आपल्या काँग्रेस कमिटीच्या वतीने, आपल्या सिन्नर शहरवासियांच्या वतीने, त्याचबरोबर संपूर्ण काँग्रेस जनांच्या परिवाराच्या वतीने आपण या ठिकाणी या संपूर्ण नेतेगण, त्याचप्रमाणे या स्वातंत्र्य लढ्यामध्ये वीरमरण आलेल्या संपूर्ण स्वातंत्र्य सैनिकांना अभिवादन करतो. त्याचप्रमाणे या स्वातंत्र्य मिळवण्यामध्ये सुद्धा आपल्या सिन्नर तालुक्यामधून असंख्य लोकांना वीरमरण या ठिकाणी पत्करावं लागलेलं आहे. त्यामुळे आपण त्यांचं स्मारक म्हणून या ठिकाणी जी आपले विनायक देशमुख, आनंद कानेरे या ठिकाणी जशी यादी लावलेली आहे, यादीप्रमाणे या सर्व हुतात्म्यांना, या स्वातंत्र्यवीरांना या काँग्रेस कमिटीच्या वतीने आपण अभिवादन करू. आणि येत्या पिढीला निश्चितपणे याचं भान राहिलं पाहिजे की स्वातंत्र्य आज जे आपण चांगल्या गोष्टी ज्या उपभोगतोय या शेवटी कोणी ना कोणी स्वातंत्र्य लढ्यामध्ये भाग घेऊन देश पारतंत्र्यातून स्वातंत्र्यात आणून या ठिकाणी निश्चितपणाने आपण उभा केलेला आहे.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या आदेशानुसार आणि नाशिक जिल्हा काँग्रेस कमिटीच्या आदेशानुसार सर्व सिन्नर तालुका काँग्रेसचे पदाधिकारी यांनी आज भारत स्वतंत्र झालेला पंच्याहत्तर वर्ष झालेले आहे. या पंच्याहत्तर वर्षाच्या भारताला स्वतंत्र झाल्यानंतर ह्या स्वातंत्र्यामध्ये ज्या स्वतंत्र सैनिकांनी जीवनाची आहुती दिली आणि ज्या स्वतंत्र सैनिकांमुळे आपल्याला भारत देश हा स्वतंत्र झाला, या सैनिकांना अभिवादन करण्यासाठी सर्व काँग्रेस कमिटींनी प्रत्येक काँग्रेस कमिटीच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना त्यांनी तिरंगा यात्रा म्हणून हा मोठ्या उत्सवाने साजरा करण्यासाठी आदेश दिले होते. त्यानुसार आम्ही या ठिकाणी तिरंगा यात्रा काढली आणि या ठिकाणी या शहीदांना अभिवादन केले.